मित्रांनो नमस्कार. जर तुमची रास जर कधी वृश्चिक असेल तर 2026 हे वर्ष तुमच्यासाठी आयुष्य पूर्णपणे बदलणारं वर्ष ठरू शकतं. ते संघर्षाच्या बाबतीतही असू शकतं, यशाच्या बाबतीतही असू शकतं, पैशांच्या बाबतीतही असू शकतं, नातेसंबंध किंवा आत्मिक उन्नती या बाबतीमध्ये असू शकतं. आज आपण पाहणार आहोत वृश्चिक राशीसाठी 2026 वर्षाचं संपूर्ण भविष्य. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी आपल्याला सांगणार आहे असा एक उपाय, जो उपाय 2026मध्ये तुमचं नशीब नक्कीच घडवू शकतो. 2026 हे वृश्चिक राशीसाठी कसे असणार आहे जाणून घेऊया. 2026 हे वृश्चिक राशीसाठी कर्म परिवर्तन आणि निर्णयांबद्दलचं वर्ष आहे. शनी, गुरु आणि राहू केतू हे तीन ग्रह तुमच्या आयुष्यावरती खोल परिणाम करतील. हे वर्ष तुम्हाला शिकवेल की आपण कोणावरती विश्वास ठेवावा आणि कोणाला सोडून द्यावा. करिअर आणि नोकरीच्या बाबतीत जर कधी बोलायचं झालं तर नोकरी करणाऱ्यांना वृश्चिक राशीसाठी 2026 फार जबाबदाऱ्या वाढवणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला कामाचा ताण, बॉसकडून अपेक्षा, काही बदलीचे किंवा विभाग बदलीचे योग या ठिकाणी मिळतील. पण लक्षात ठेवा, मे 2026 नंतर तुमचं काम बोलू लागेल. प्रमोशन, नवीन पद, सरकारी नोकरी याबद्दल तुम्हाला चांगल्या फायदेजनक या गोष्टी कानावरती ऐकायला मिळतील. त्यासोबत एक सूचना अशी आहे, ऑफिसमधल्या राजकारणांपासून दूर राहायचं, नाहीतर आपल्याला अडचण देखील होऊ शकते. आर्थिक बाबतीमध्ये 2026 वृश्चिक राशींसाठी कसं असणार आहे ते जाणून घेऊया. 2026मध्ये पैसा येईल, पण हातातून जाऊ नये यासाठी शिस्त लागेल. अनावश्यक खर्च टाळावा लागेल. कर्ज देताना विचार करा, कर्ज घेताना हा देखील विचार करा. पार्टनरशिपमध्ये धोका संभवतो, त्यामुळे पार्टनरशिप व्यवस्थिशीर करा. ऑगस्ट ते डिसेंबर 2026 हा काळ तुम्हाला आर्थिकदृष्ट्या खूपच चांगला अनुकूल असणार आहे. अडकलेला पैसा मिळेल, नवीन उन्नतीचा स्रोत मिळेल. शेअर बाजार, जमीन, व्यवसाय यामध्ये गुंतवणूक फायदेशीर ठरेल. चला तर मित्रांनो, 2026 वृश्चिक राशीसाठी प्रेमाबाबतीमध्ये, लग्नाच्या बाबतीमध्ये किंवा नातेसंबंधाच्या बाबतीमध्ये कसं असणार आहे? प्रेमात असलेल्या वृश्चिक लोकांसाठी 2026 हे वर्ष निर्णायक ठरणार आहे. नातं मजबूत होईल किंवा कायमचं तुटेल. जे नातं खरं आहे ते टिकेल आणि जे नातं फक्त सवयींचं आहे ते आपोआप दूर होईल. लग्नासाठी जुलै ते नोव्हेंबर 2026 हा काळ अतिशय शुभ आहे. विवाहित लोकांनी राग आणि अहंकार यावरती नियंत्रण ठेवावं. काही गैरसमज टाळावेत. 2026 वृश्चिक राशीच्या जातकांसाठी आरोग्याच्या बाबतीत नेमकं काय संकेत देतं, चला बघूया. 2026मध्ये वृश्चिक राशीच्या लोकांनी आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. खास करून पोटाचे विकार, रक्तदाब, तणाव आणि झोपेचा त्रास. त्यावरती सोपा उपाय म्हटलं म्हणजे योग, प्राणायाम हे अगदी नियमित करावेत. याने आपल्याला खूप फायदे जाणून येतील. त्रासदायक गोष्ट म्हटलं म्हणजे जुन्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच तपासणी करा व डॉक्टरांचा सल्ला घ्या.
मित्रांनो, 2026 हे वर्ष वृश्चिक राशीच्या लोकांसाठी, विद्यार्थी जर कधी असाल किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर कसे असणार आहे जाणून घेऊया. विद्यार्थ्यांसाठी 2026 हे वर्ष मेहनतीला फळ देणारे वर्ष आहे. खास करून स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत, प्रवेश किंवा कोणत्या प्रक्रियेच्या बाबतीत, परदेशात शिकण्याच्या संधीच्या बाबतीत, ह्या सगळ्या बाबतीमध्ये खूप सुंदर वर्ष विद्यार्थ्यांसाठी आहे. मित्रांनो, पण लक्ष विचलित होऊ देऊ नका, कारण थोडीशी चूक मोठं नुकसान करू शकते. मित्रांनो, आध्यात्मिक आणि मानसिक प्रगती नेमकं काय ठरवणार आहे 2026 वृश्चिक राशीसाठी? ते म्हटलं म्हणजे 2026मध्ये वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये आध्यात्मिक ओढ वाढेल. देवभक्ती, ध्यान, आत्मचिंतन या सर्व गोष्टींना तुम्हाला स्वतःची खरी ताकद यावर्षी कळणार आहे. वृश्चिक राशीसाठी खास उपाय म्हणजे काय? 2026 जर कधी आपल्याला उत्तमरित्या पार करायचं असेल, जर कधी तुम्हाला 2026मध्ये यश, शांती आणि स्थिरता हवी असेल तर हा उपाय नक्की करा. दर मंगळवारी ओम नमः शिवाय किंवा ओम क्राम क्रीम क्रोम सहा भूमाय नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करा. लाल रंगाचा वापर करा. हनुमान किंवा महादेवांची पूजा करा. खास करून वृश्चिक राशीसाठी 2026 हे वर्ष परिवर्तनाचं, संघर्षाचं आणि यशाचं आहे. जर तुम्ही संयम, मेहनत आणि श्रद्धा ठेवली तर 2026 तुमच्यासाठी खूप सुंदर उंची गाठणारं वर्ष ठरेल. महत्त्वाचं म्हटलं म्हणजे मित्रांनो, 2026 हे वर्ष खूप सुंदर आहे वृश्चिक राशींसाठी. खास करून झालं, केलं, जमलं तर या वर्षासारखं वर्ष नाही. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा उपयोगी वाटत असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि वृश्चिक राशींच्या मित्रांसोबत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. प्रसाद RAJHANS, RAJHANS astrology numerology. धन्यवाद.